बेकार माणसं निघाली ती. चांगल्या म्हणायच्या लायकीचे नाही ती माणसं बहिणीनं. कोणाचं बघवतच नाही चांगलं चाललेलं. आजकाल काय चालू आहे माहिती आहे काय? लिंबू फिरवाय चालू आहे लिंबू. दुसऱ्याचं चांगलं चाललं की त्याच्यावर लिंबू फिरवायचं. फिरवा लिंबू. तुम्ही दुसऱ्यावर फिरवता, एक ना एक दिवस तुमच्यावर पण फिरवणारी येते. काय जसं तुम्ही दुसऱ्याचा हाल करताय ना, तसं तुमचं स्वतःचा सुद्धा हाल होते, एवढं लक्षात ठेवा. स्वतःचा हात काळ करावं लागते तर तेव्हा दुसऱ्याचं काळ होत.
हो, काही सरत नाही म्हणल्या काम झालंय.
सरत नाही म्हणजे काय झालंय, सकाळपासून रेडी उठ नाही. आणि दुसरी गोष्ट, रात्री तिनं खाल्लंय पिल्लंय.
अहो, सकाळी रोज पण करत होती.
रोज करत होती. काय झालंय, उठ नाही, थर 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 निसती कापतीया. काय तिचं गाणं कळणार, रेडी तर कसली निसती गोड आहे.
गोड झार आहे.
आता म्हणलं हिला चांगली मोठी करायची, तर हिच्या मागं ह्या ही साडेसाती लागली. सकाळ धरणं उठवतोय दाव पण ह्या ही रिकाम आहे, हाय का?
दाव हे पूर्ण रिकाम आहे.
पूर्ण रिकाम आहे दाव.
सकाळी गाराटली म्हणून तेव्हा तिच्या पशी त्या खुटीला बांधली होती, तिथं जाळ बी करून जरा शिकलं होतं.
तिथं जाळ केला.
पण काय झालं हिला कोणास ठाऊक, बसलेली बायमा उठच नाही कसलीच. तोंडोळा कसा आहे रेडीचा. आताशी कुठं तर रेडी चांगली झाली होती बरं. पण काय म्हणते ती, नशिबाचं भोग काय पाटला सोडणार तर.
किती पण काय पण करा, काय उपयोग नाही म्हटलं का झालंय काय ते म्हणते ते गेले. लिंबू फिरवलो आमच्यावर, लिंबू आमच्यावर सारखं लिंबू फिरवते ती. काय ना काय आमच्या मागं साडेसाती लावते ती. ही तुम्हाला रात्री म्हणलं का नाही तुम्ही, किंवा मी सकाळी म्हणलेली की नाव घेऊन बोला, तीच व्यक्ती आहे असं बघा करतय का नाही व? आ?
का माहिती आता देवाला डोळं बघा.
तीच व्यक्ती आहे असं करतय ती. आणि दुसरी गोष्ट, तिथं बॅलर कशी तेव्हा तुम्ही सकाळी बघितली लिंबू आहे बघा पाहिजे.
काय मित्रांनो, आमच्या राड्यात आम्ही तर ताटून गेलो होतो बाबा. 2 दिवस झाला आमच्या गुराकडे ध्यान नाही ना कशाकडे नाही, घरात झोपतोय आम्ही.
काय नाही, मी हिला म्या सकाळी काल सकाळी ऊस ठेवला होता.
हा, काल सकाळी हिनं ऊस ठेवला होता, मी तरी हिला म्हणलं होतं.
हा, कटर करून शिना वाड ही होतं, कटर करून तिला मी ऊस ठेवला, खाल्लं, रात्री तिनं खाल्लं. गावात शिळी हिला आणलेला बघा इथंच आहे, गावात पण तिनं खाल्लं, पाणी पिली.
त्याच कुंडीत टाकलं होतं आणि त्या कुंडीपाशीच होती.
हा, खाऊन पिऊन शिना रेडी सकाळपासून उठ नाही कर नाही. आ बेकार माणसं निघाली ती. चांगल्या म्हणायच्या लायकीचे नाही ती माणसं बहिणीनं. कोणाचं बघवतच नाही चांगलं चाललेलं. आजकाल काय चालू आहे माहिती आहे काय? लिंबू फिरवाय चालू आहे लिंबू. दुसऱ्याचं चांगलं चाललं की त्याच्यावर लिंबू फिरवायचं. फिरवा लिंबू. तुम्ही दुसऱ्यावर फिरवता, एक ना एक दिवस तुमच्यावर पण फिरवणारी येते. काय जसं तुम्ही दुसऱ्याचा हाल करताय ना, तसं तुमचं स्वतःचा सुद्धा हाल होते, एवढं लक्षात ठेवा.
स्वतःचा हात काळं करावं लागते तर तेव्हा दुसऱ्याचं काळं होतं. आधी स्वतःचं करावं लागतं. तुम्ही स्वतःचं पण काळं करताय आणि दुसऱ्याचं पण करताय, म्हणजे तुम्ही किती चांगल्या मापचं माणूस आहे. असं वाईट करून शिना काय मिळणार नाही. मनाची शांतता तुमच्या होईल, तुम्हाला आनंद वाटेल. कालच बोलली नाही तर अचानक लगे आज दाखवली मला. किती वाटोळं करचाल आ? माणसानं वाटोळ करून होत नाही, भगवंतानं वाटोळं करावं लागतं. ज्याच्या संग देव आदिमाया शक्ती आहे, माझे स्वामी आहेत, त्यांच्यापेक्षा तर मोठं नाही की तुम्ही आ? त्यांच्यापेक्षा तर श्रेष्ठ नाही ना? करा किती काय करायचंय. काळा जादू तुम्हाला काय, काळा जादू लय चालतोय का जगदंबाचा जादू लय चालतोय, तीच मला पण आता बघायचं. करा तुम्हाला काय करायचंय ते. सोन्यासारख्या मुख्य चित्राबाला करताय, तुम्हाला लाजा वाटाय पाहिजे त्या काय नाही ती. रेडीला हाक लांब नजर मारली पळत यायची. रेडी नुसतं म्हणली की रेडी कान टवकारून उभा राहायची. डॉक्टर बोलवून तिला इंजेक्शन केलंय बरं का. काय कळ नाही मला काय झालं रेडीला काय नाही.
काय आता डॉक्टरनी तरी बघितल्यावर म्हणले जरा पोटात गॅस धरलाय, गॅस धरल्यावर जित्राब कंत कुत्त, पण असं बसलेलं उठा येत नाही, असं काही होत नाही.
काय करावं काय नाही, काय काय नुसतं असं करते. हा एवढा वैताग येतो ना बहिणीनो, माणूस चांगलं राहतं त्याला या अशी बेकार माणसं गाठ पडते ती. आ गोड बोलून काट्यानं काटा काढणारी अवलादी आहे ते ह्यांच्या. तुम्ही माणसाला कळत आहे तू अशी का बोलायला लागली. नरड्याला आल्यावर का नाही माणूस काय खरंच लय सनी तापतो असल्या माणसांना. आपण त्यांच्यापासून लय लांब राहतो, त्यांच्यापासून आपल्याला भ्या धोका असतो म्हणून शिना आपण तोंडानं बोलतो आणि ते आतनं अशा काड्या करते ती. कारण की त्यांची काय बोलायचं तसल्याला सांगा की.
नाही, आलता शब्द चांगला पण आवरला म्हणाव.
गिळला म्या. अहो मला काय करायचं ते करू द्या की. व माझ्या जित्रा बनला आ आजपर्यंत होती. आता त्यात दुसरी पण भागीदार झाली ती.
मुक्या प्राण्यांनी काय केलं खरं सांगा, त्यांना वाचा आहे का त्यांना बोला येतंय माझं हे दुखतंय?
आ त्यांना सांगा येतंय का काय होतंय, काय बोलता येतंय का, काय सुद्धा नाही.
अहो साधं आपण 1-2 तास त्यांना वैरण नाही टाकली तर हांबरटा पडते ती. मग आपण आपलं काम सोडतो, मग त्याला वैरणीला हे बघतो.
ह्या माणसाला लाज वाटाय पाहिजे. ही माणूस त्या सांगतीच तुम्हाला आता गपच बसत नाही की ती व्यक्ती म्हणतो या माणसांपाशी लय पैसा आहे, चांगलं उकळ. आमच्यापाशी लय असू दे नाही तर थोडा असू दे पैसा, काय तुझ्या तुझ्या बुडाला मिरच्या लागल्या, आम्ही तुला विचारून काय केलं नाही म्हणून तर तू असं लागलाय करायला. काय चांगलं नाही करू नको असं. तू दुसऱ्यावर लिंबू फिरवतोय, पण जी दुसऱ्यावर फिरवतोय एक ना एक दिवस तुझ्यावर सुद्धा अशी वेळ येईल, तुझ्यावर सुद्धा असा जसा आम्हाला तो त्रास दिला ना तसं तुला सुद्धा त्रास होईल, एवढं लक्षात ठेव.
चांगलं राहावा, चांगलं बोला, कुणावर कपटा चितू नका, कपट बोलू नका, महाग बोलू नका. तुम्हाला राग होता ना, यायचं होतं, मला डायरेक्ट बोलायचं होतं, असं करताय काय? आ तोंडानं नीट सांगितलंय, ऐकायचं काय? माझा मला उगा मला सुनीताप देऊ नका तुम्ही. आमच्या आमच्या आयुष्यात आम्ही सुखी आहे, मग तुमच्या का पोटात मिरच्या पडते त्या का आम्हाला त्रास देता तुम्ही? तुमच्या आध्यात का मध्यात? मग कशा पाय असं वागता तुम्ही आमच्या सगळं? आम्ही तुमचं सगळं ऐकायचं, तुमच्या मनानं करायचं, मग तुम्ही आम्हाला चांगलं आहे है ना? आम्हाला तुमची गरज नाही. खरंच तसली माणसं आयुष्यात आपल्या नसावतीच. बाद माणसं काय, बाद माणसं खरंच नसावती.
त्यांची सावली किंवा वारा देखील नको आहे आपल्याला.
काय सुद्धा नका. आम्ही कुठं नडत पण नाही ना, जरी आम्ही नडलो तरी मार्ग काढणारा देव आहे, काय ना काय मार्ग निघेल. आम्हाला तसली भ्या दुसऱ्यापाशी तर भुकूच नको. असंच करल आणि नडच लागल. तुझी नड लागायची काय गरजच नाही. तू काय परमात्मा नाही तुझी ना गरज लागायला आम्हाला. काय कुठला साधू संत नाही तू, तुझी गरज लागाय आम्हाला.
तर सकाळपासून रेडी बघा अशी करते. आम्हाला वाटलं अगोदर गारठा आहे, गारठ्यामुळे तिला उठा येत नसेल. उठून उभा राहिली होती, पण डॉक्टरनं ज्यावेळेस इंजेक्शन केलं पडली तेव्हापासून ती उठच नाही. आणि एक सोडून दोन इंजेक्शन केले तिला आणि डॉक्टर म्हणलं होतं नीट होईल.
नुसतं अशी डुलते बघा, महाग मोहर महाग मोहर नुसतं करते. ही संकेत बहिणीनं हेच आहे की चांगलं खातं पितं चित्रात जर असं व्हायचं म्हणलं ना, त्याचा संकेत एकच आहे. आजकाल असल्यावर बाद माणसं अजून पण हाय ती. माणसांचं चांगलं चाललेलं बघवत नाही कुणाला. काय मी म्हणलं होतं याची चांगली मोठी रेडी म्हैस करायची दुधाला, कारण की खाणीतली म्हैस आहे, गोल शेंगा आहे ती बघा, ही गवळा रूम मध्ये मोडते चांगलं चांगलं म्हणजे खाणीची रेडी आहे. आणि त्याच रेडीला माझ्या असं केलंय. किती पण संकट येऊ दे त्याला सामोरं आम्ही दोघं नवरा बायको जाणारच. कर तुला काय करायचं ते.
तुझी इच्छा आहे तेवढं तुला काय वाटोळ करायची एक बार करून घे.
ही तुला काय करायचं ते मी स्वतः सांगते, तुला काय करायचं ते कर, पण एक ना एक दिवस तुझ्यावर वेळ येणार एवढं लक्षात ठेव.
बघू.